हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. आरू आलेला आहे, आरूचे पप्पा आलेले आहेत आणि यावर्षी दिवाळी जी आहे ते आज म्हणजे आजचा दिवस तरी, कारण आजचा दिवस आहे धनत्रयोदशीचा. आणि पाव पाव किलो एक असे चार पाच असे पदार्थ मी सांगितले होते आणायला. आता बऱ्याच जणी म्हणतील की बाई दरवर्षी तर तुझे व्हिडिओ आधी चार दिवस यायचे, त्याच्यामध्ये सगळे पदार्थ तयार असायचे. <laughs> यावर्षी तर मला सांगितलं मी, मला असं बिझनेसचा लोड होता आणि लोड झाला. त्याच्यानंतर मी ठरवलं की आता चला दिवाळी वगैरे करूया, कारण माझ्यासाठी ते दोन दिवसाचं काम आहे. एक दिवशी सगळं आवरणं आणि दुसऱ्या दिवशी जे काय असेल ते शिजवणं. मी तुम्हाला शेअर पण केलं होतं आणि तुम्हाला माहिती आहे, आता रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना माहीत आहे. तर झालं असं की माझ्या अडचणीचा दिवस जे होते ना ते मला माहीत होते. पहिली एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगेन की कधीही आपली जर तारीख असेल सणासुदीच्या ह्याच्यामध्ये तर त्याला ना नॅ म्हणजे नैसर्गिक आहे तर नैसर्गिकरित्यानेच होऊ द्या. त्याला कधीही थांबवण्यासाठी गोळ्या घेणं ह्या त्या गोष्टी खरंच करू नका. हा विषय कुठलाही लपवण्याचा नाही, कारण बऱ्याच जणी असा विचार करतात की अरे पुढं कार्यक्रम आहे, सण आहे वगैरे. मी कधीच करत नाही, कारण मला माहीत आहे की एखाद्या गोष्टीचे दुष्परिणाम अगदी छोट्यातलं छोटं असू दे पण त्याचे एवढे भयंकर असतात ना की त्यामुळे मी असा विचार, जे होईल ते होईल, जे होईल ते होईल. अगदी एखाद्या वेळेस नाही झालं तरी पण चालेल, पण त्याच्यासाठी आपण अशा कुठल्याही धोक्याच्या गोष्टी करायच्या नाहीत, कारण ते वाटतं तेवढं सोपं नाही आहे बरं का. बऱ्याच जणांना त्याचे फटके माहीत आहेत. त्यामुळे यावर्षीसुद्धा माझं तेच होतं आणि मी त्याच हिशोबाने बिनधास्त राहिले, मी नाही विचार केला. आणि पण हो, लक्ष्मीपूजन माझ्याकडनं होणार आहे. मग अशा ह्याच्यात बनवायची दीपावली कशी ती बनवली तर मग आपण म्हणतो ना की मग नैवेद्य कसं दाखवायचं, त्यामुळे मग मी म्हटलं राहू दे. आणि आता आजची जी काही पूजा असेल, धनतेरसची जी पूजा असेल ती सगळी या दोघांनी केली आहे. असं कधीच होत नाही, पहिल्यांदाच म्हणेन मी, माझ्या पूर्ण उभ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच म्हणेन मी की जी काही दीपावलीची जी धनतेरसची, बाकीच्या तर सगळ्या पूजा मला मिळतात सोडा, पण धनतेरसची जी पूजा आहे ना ती मी केलेली नाही. म्हणजे दिवाळीचा जो माझा अडचणीचा काळ जो म्हणतात ना तो पहिल्यांदा आलेला आहे, अन्यथा याच्या आधी कधीच आला नाही. मला कमेंट भरपूर असायच्या की यार तुम्ही प्रत्येक सण करता, मग तुम्हाला काय अडचणी येत नाहीत का, आणि हे तर नैसर्गिक आहे, हे प्रत्येकाचं जीवन आहे, आणि तुम्ही कसं प्रत्येक वेळेला सण करता, सगळं करता, कसं शक्य आहे, कसं शक्य आहे? तर असं होतच नाही आहे. पण जेव्हा कधी असेल तेव्हा पण मी तुम्हाला बिंदास शेअर करते बघा. आता हे सगळं आहे तर घरातल्या पुरुषांची खरंच जबाबदारी असते आणि दादांना माहीत होतं, त्यामुळे त्यांनी त्यांचं काम हँडल केलं लवकर आणि त्या हिशोबानं नंतर मग आले. त्याच्यानंतर मग आरूला घेतलं आणि जाऊन जे काही खरेदी असते, कारण खरेदी पण राहिली, खरेदीला पण मी जाऊ शकत नव्हते, त्यामुळे जे काय असेल ते सगळं करून आणले. आणि इथून पुढची सगळी पूजा जी आहे ती दादांनी केलेली आहे आणि आरूनं पण केलेली आहे, मदत केलेली आहे. कारण यावर्षी म्हणतात ना की म्हणजे आता किट्टू आहे पण सेम प्रॉब्लेम, असो, या गोष्टी शेअर करण्याच्या मागचं कारण एकच आहे की हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतं आणि त्यावेळेला ना अशा वेळेला आपल्या घरातल्या पुरुषांना खरंच विचार करणं गरजेचं असतं की अशा वेळेला जिथं कमी तिथं आम्ही. मग कसं का होईना, साधं भोळं होऊ, छोटं होऊ, मोठं होऊ, काही का होईना, आपण म्हणतो ना येडं बोबडं का होईना, पण ते नक्कीच करावं. आणि मला तर वाटतं की बरेच जण करत पण असणार आहेत, कारण प्रत्येकाला आपापल्या घरातल्या जबाबदाऱ्या ज्या असतात ते छान पद्धतीनं कळतात.
कधीच ठेवत नसतात.
उलट नाही असं
नाही ती इकडे तोंड नाही. हां हां, काय चाललंय म्हणत तशी चिक्या चिक्या.
असं राव साड
ते ताट आहे ना, त्या ताटात ना कणिक मळून घ्यायचे. त्याचा डबा कुठे आहे?
या या ताटात घेतो,
हां, थोडंसं घ्यायचं एका दिव्यापुरतं. आपल्या घरात पिठाचा डबा
बघतो आता
<laughs> हे बघा तो. हां हां, ऐक माहिती आहे की लक्ष बघू.
ठीक ही असं माहिती आहे मला असं एवढं पीठ बस होईल.
हां, <laughs> देव कधी तर राबवून घेतोय, लक्षात ठेवायचं. स्वच्छ वाटे ना टाका.
हे असं
असं करायचं असतं काय? हां, आळं करायचं.
आळं करायचं.
<laughs> थोडं थोडं घाला बरं का.
इकडे गेलं
हां, मळून घ्या पटकन.
हे आळ्यातलं नाही, असं
हां
मळाचं
हां, मळा थोडं.
थोडं थोडं घ्यायचं, लागल तसं घ्यायचं,
हां थोडं. हां
लय पण पातळ होता कामा नाही.
हां, किती शहाणं बाळ आहे बघा. आपल्या बाळाच्या फटाकड्या कधी आणताय हो? बास की दोन दोन, बास बास. बस बस, थोडं थोडं आम्हाला सांगता पाणी घालायचं, पाणी घालून ठेवले. गोळा केला बघू गोळा. हां, दोन्हीकडनं असं दाबा, अंगठ्यान दाबायचं, चांगलं खोलगट करायचं मोठं.
तर बरेच जणांना हा दिवा जो असतो ना तो एक चारमुखी दिवा असतो ना तो घेतात, पण माझा पहिल्यापासूनचा नियम आहे, माझे जर जुने तुम्ही व्हिडिओ पाहिले तर तुम्हाला लक्षात येईल की मी कणकेचाच दिवा जो आहे तो यामध्ये दान म्हणून मी लावत असते. सोबत ना गेल्या वर्षी मी तेरा दिवे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या करते. पण आता ह्यांना कुठं सांगू, आणि हे एकच दिवा जो आहे तो त्याला आकार देता देता फुरी होतं. यांना कुठं म्हणा आणि तीन तुम्ही तीन तेरा दिवे करण्यासाठी कणकेचे तुम्ही तेरा दिवे बनवा वगैरे म्हणले, जाऊ दे, जे करतात ना ते साधं भोळं जे का असे ना, बाकीच्या मग मा मातीच्या पंत्या वगैरे ज्या आहेत त्या मिळून होतं, पण देवघरामध्ये तेरा दिवे लावले जातात.
पण तोंड दक्षिणेकडे करायचं.
लावून मग तिकडं करतो.
नाही, तिकडेच तोंड करून लावायचा. सारा आणि हळदी कुंकू वाहा.
लावू का?
हम्म. ऐ कुठं सगळा हात डोक्याला पुसायला, ती कणिक पण डोक्याला लागल्या.
नाही ना.
ते चौरंग्या तिथला कोपऱ्यातला.
धनत्रयोदशीला मी भलेही सोनं चांदी वगैरे घेत नाही, तुम्ही जसं बघता, कारण माझा सोन्या चांदीचा एकच मुहूर्त माझा ठरलेला आहे, गुरुपुष्य अमृत. बाकी मी कुठल्याही सणाला ना कशालाही कुठलाही शुभ मुहूर्त पण करायला नको हे करत नाही, पण गुरुपुष्य अमृत मात्र एकमेव असं आहे ज्याला मी खूप मानते. त्यामुळे आज ना तांब्याचं भांडं किंवा पितळेचं भांडं आणि त्याच्यामध्ये धन भरून घेऊन यायचं असतं.
बघ.
हम्म.
हां,
ओके.
ठेवू का?
हम्म. लावा आता दिवा. काडीपेटी मागाय तुमच्या. मोर सरळ करा तो.
असं करू का?
हम्म.
किंवा तिकडे करू.
हां.
आणि दादाची खासियत एक अशी आहे की कुठलंही काम असू दे, खूप दिवसातून जबाबदारी पडू दे किंवा ते पहिल्यांदा करू दे, अगदी मनापासून करणार. म्हणजे अग आपण म्हणतो ना की बेंबीच्या देठापासून, त्याच्यामध्ये कुठंही किंचित फक्त करायचं आहे किंवा ते सांगितलं आहे म्हणून नाही, जीव ओतून ती गोष्ट करणार.
ओके.
हे धनतेरस
खा पलीकडे गणपतीसाठी.
इथं गणपतीसाठी असते ना.
पहिला गणपती मग लक्ष्मी असते.
पानं मांडून घेतो पहिला.
प्रथम पूज्यते.
हां, हे गणपतीला.
तिथं.
चमचा आणजा बाई.
श्री गणेशाय नमः म्हणा.
श्री गणेशाय नमः, श्री कृष्णाय नमः, आणि काय, श्री गोविंदाय नमः, श्री केशवाय नमः, नारायण नमः.
माधवाय नमः, केशवाय नमः, नारायणाय नमः.
पाच झालं.
नमः. हां, पाच वेळा झाला. त्या पानावर तांदूळ ठेवा.
त्यांना माहीत नाही. एक एक हळू तिकडं तिकडं गणपतीचं स्थान तिकडं आहे. हां ओके. ठेवा सुपारी, अष्टगंध लावा. ते गणपती बाप्पा आहेत. वरचं मूर्ती ठेवू शकले असते पण राहू दे म्हणलं, कारण गणपतीची मूर्ती एकच आहे ना आपल्यात.
आता ह्यातला अष्टगंध,
हा तेच ते. हा हा हा.
हे अष्टगंध आहे. मी मगाच्या ह्या हळद म्हणून लावलं आहे.
हां ते अष्टगंध आहे. ते माझं अवघड झालं आहे जरा. ओके.
तोच अवघड आहे.
आता तिथं आपली छोटीशी लक्ष्मी माता आहे बघा पुढं, ती लक्ष्मी माता घ्या. पुसून घ्या आता ती. आता तांदूळ मगाच्या तांदूळ ठेवा, अष्टगंध वगैरे, ही हळदी कुंकू लावा.
लावून ठेवू का?
ठेवा किंवा लावा.
पहिला तांदूळ ठेवतो.
हां मग तांदूळच आधी ठेवतात. ओके ठेवा. हां ओके. ते ठेवा ना आणलेलं खारीक खोबरं वगैरे सगळं.
हे
खारीक खोबरं ते नाही.
खारीक खोबरं ठेवायचं आहे विड्यावर, विड्यावर ठेवा.
खारीक
तांदूळ पहिला ठेवायला पाहिजे.
हां यावर्षी देव करून घेतोय त्यांच्याकडनं. ते सगळं असं मांडा त्यात.
बस की.
कवडी उलटी नाही.
गोमती चक्र व वर करा.
ते जे चक्र असतात ना, हे चक्र वर असतात.
हां
ही गवडी सरळ म्हणजे गोमती चक्र हे सरळ म्हणायचं.
हे
हां आणि ते पालतं घालायचं नाही, ते ह्याच्यातलं म्हणतात ते सरळ पूजा. कवडी सरळ ठेवा, कवडी पालती घालू नका.
असे
हां आणि तिचं टोक बारीक आहे ना ते पुढं, कवडीचं बारीक टोक पुढं.
हे जे बाहेर शंकागत निघले ते खालती करा. हा
हां हां हम्म
असं
हा.
बरं ठीक. दुखलं
मोठ्यापासून छोट्यापर्यंत जावा.
हम्म.
असं.
अरे लक्ष तर द्यायला पाहिजे तुम्हाला, मसाल्यातले पदार्थ माहित नाहीत. हा
नशिबानं दोनच निघले.
हा आणि आपले जे आहेत ना पहिल्या कवड्या, त्या त्या पण पूजा त्यात.
हे पण दाखव.
माझ्या पहिल्या कवड्या. हा ते नाही काळं तिने कशाला आणले तर
त्या कवड्या कव सॉरी त्या
मला वाटलं मिरे आहे.
ठेवलं तिकडं.
गोमती चक्र गोमती चक्र वाटायला.
वेलदोडे घे, एक एक घे तिकडे किचनवर ठेव डबा, त्यातनी कडधान्य बघून घ्यावे लागेल.
का गं
बघ ना दुसरं डबं आहे ना, काढ ना.
अगं कापड देऊन सुद्धा.
बाई इथं तर मला असं वाटत होतं माझा आता काय बीपी चढवतात का कमी करतात, तर म्हणसाल काय आता येईल, कारण यांना ना कुठलं काय घरातलं कुठलं कुठं काय कडधान्य आहे कुठं काय आहे काय माहीत नव्हतं. आणि सगळ्यात जास्त येड्यागत आर करत होता, कारण त्यांना साहजिक आहे बघा, त्यांना काय माहीत असणार आहे कोण कुठलं काय. त्यामुळे मला ते सांगून सांगून आणि ते पुन्हा रिपीट रिपीट करून खरंच सांगते मी, असं व्हायचं नाही की आता बहुतेक आज माझा बीपी वाढवतात काय हे, कारण एखादी गोष्ट रिपीट रिपीट करून पण आपल्याला मध्ये इरिटेट होतं ना, तसा प्रकार होता आज.
<laughs> मनुका कोणी ठेवलं होतं बघ फ्रीजच्या डॉवर उघड, त्यात थोडंच मी गहू ठेवलेलं आहे, इथं ते असंच ठेवलेलं आहे अखंड गहू, बास. तिथलं आहे त्यातलं एक तांदूळ भरा. अरे बाबा थोडा तुकडा घे चिरून,
धुवायचं तू काय
सावकाश हाताला लागेल,
दोन तुकडं काढ, दोन.
सावकाश बरं का एकदम.
माझा कोपऱ्यावर दिसतो.
हां हाण तसं.
पूजा करतात माहिती आहे ना?
मला काय माहित नाही, मी तुमच्याकडनं शिकणार आहे यावर्षी सगळं.
मग बस. हां,
जवळजवळ ठेवा म्हणजे मांडाय जागा पुरेल.
नवीन पद्धत इन्व्हेंट करू नका असं तेवढं सांग.
दुसरा बसणार आहे तिथं ज्वारीचा.
पॅन तू
पॅन्थर काय झालं भ्यायला? काय याचं करायचं, भीती कशी काढायची जी?
नाही
हां निघत नाही. ओके ओके, आता ना फुलं वाहा सगळ्याला त्या, आणि जो गजरा आणलेला आहे ना तो देवीला वाहा, महालक्ष्मीला. हम्म. महालक्ष्मी झाकू नका पूर्ण, ओपन राहिली ना. ओके हां, आता सगळ्या देवांना फुलं वाहा तिथं, तिथं जे काय आहे ना सगळ्याला फुलं वाहा.
लाल रंगाचं फुल कुठलं आहे?
असं दे कुठलं ला गणपती बाप्पाला. हम्म.
पहिला हळदी कुंकू घालायचं आहे दुसरं नाव.
आता फुलं वाहिली ना मग शेवटला घाला की हळदी कुंकू, दिवं वगैरे सगळं प्रज्वलित करून. बया तिकडच्या पंत्या आणि किचनवरच्या त्या नवीन आहे ते ना, ते नवीन आणलेल्या त्या पण आण पाच पंत्या.
पान तू खातीला गिल्ली नव्ह तू गिल्ली गिल्ली.
बस का?
ओके ते घ्या पंत्या,
यांना व्हायला पाहिजे की.
काले कपडे काले चार.
मला आतून ताप आल्यागत वाटायला. लय वडू नको, फक्त वरच्या फट चार वड.
बस का?
हम्म.
इथे ललित कोण मम्मी पूजा करत नाही का असं? हम्म? हम्म?
ती गोमती चक्र वगैरे सगळं जे आहे ना सगळ्याला हळदी कुंकू.
घातलं की घातलं की ह्याला एकाला घातलं म्हणजे झालं की.
टायसन काय झालंय?
एवढं आले ते लगेच
धन्वंतरी पण आणि लक्ष्मीचं पण करतात. धूप काढ, एक काढून दे पटकन त्यांना.
ग्रँड.
खाली फ्रीजच्या ड्रॉवरमध्ये नेऊन टाक जाते पूजेचं ठेवून द्या, जाते खाली पेटत नंतर सगळं वरण.
फूक मारू नका. फ्रीज में ठेवू मैं.
हां ड्रॉवरमध्ये कडेला कडेला लॉक करून कडेला ठेवून द्या तिकडे.
नको झालं.
त्याचा पण दाखवा आणि त्याचा पण दाखवा.
तर चला, नैवेद्य जो आहे तो धन आणि गोळ याचा नैवेद्य दाखवला. त्याच्यानंतर मग जे काय आपलं पाव पाव किलो आणलेलं होतं ते आता खाण्यासाठी वगैरे मी बनवणार आहेत. बाकी नैवेद्य जे आहे त्या दिवशी मग थोडंसं आपल्याला आणायचं विकत, थोडंसं एक पाच पदार्थ जे असतात त्या दिवशी. आणि मुळात नैवेद्य आपण म्हणतो खरं देव खातो का नाही, ते फक्त वासाचा नाही. देव खरा कधी खातो? ज्याला खरीच अन्नाची गरज आहे. एखाद्या खूप गरीबाला जर किंवा ज्याच्या घरी बनवू शकत नाहीत अशाला जर आपण एखादी किलोभर दोन किलो जर मिठाई नेऊन दिली तरीसुद्धा सांगते ते देवाला आपण अर्पण केल्यागत असतं. फक्त एवढंच आहे की मागणाऱ्यासनी किंवा तुम्हाला जे मागतात त्यांना कधीच न देता गरजू तुम्हाला कळतं की याला खरी गरज आहे त्याच्यासाठी नक्कीच करत राहा. मग काही असू दे, कुठली गोष्ट असू दे, तर ते आपल्या हातून खूप पुण्याचं काम होणार. मी तेच ठरवलेलं आहे की बाबा नैवेद्या दिवशी साधा पदार्थ मी जो काय असेल तो दाखवेन आणि त्या दिवशी एखाद्या अशा व्यक्तीला किंवा एखाद्या अशा कुटुंबाला थोडं का होईना नेऊन देईन की जेणेकरून मला खरं वाटेल की हा देवाला अर्पण झालं. असं चला, एखादा दिवस किंवा एखादी गोष्ट एखादी वेळ अशी येते की ज्या दिवशी घरातल्या पुरुषांच्या अंगामध्ये असणारे जे गुण आहेत, कला आहेत आणि जबाबदारी ही आपल्याला त्या दिवशी दिसून येते. तसंच मला आज दिसून आले. आरू पण आणि दादा पण दोघे पण सांगते, दोघांनी भरपूर छान पद्धतीनं सपोर्ट केला.
धन्वंतरये अमृतकलशहस्ताय सर्वामय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरये अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरये अमृतकलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. मय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरये अमृतकलशाय कलशहस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा.
जय माता लक्ष्मी.
तर उद्या ना आपल्या दिवाळीमधली पहिली आंघोळी जी आहे ती उद्या आहे. ते म्हणतात ना उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. तसं ते उद्या सकाळी म्हणजे म्हणतात ना ब्रह्ममुहूर्तापासून सुरुवात होते आणि शक्यतो पहाटेच करायचं म्हणतात. पण कुठं आता जनरेशन तसे आहे. पहिला होतं बघा गावाकडे अंधार पडलेला असताना ते आंघोळ्या होत होत्या सगळ्यांच्या, म्हणजे एवढं सुंदर होतं. पण आता नाही, आता जसं होईल तसं. आताचं रुटीन पण धावपळीचं आहे सगळ्यांचं. बरं, लक्ष्मीपूजन कधी करायचं, काय करायचं, भरपूर कमेंट आहेत बाबा. माझं पण तेच कन्फ्युजन होतं. पण मला जसं सण झाला सुरू की मला स्वा आपले जे स्वामी आहेत त्यांच्याकडून ते एक येते लिस्ट, तर त्याच्यामध्ये मंगळवारी आपण लक्ष्मीपूजन करायचं आहे. काही ठिकाणी लक्ष्मीपूजन जे आहे ते होत आहे सोमवारीच, पण आपल्याकडे मंगळवारी होत आहे.
आजची पूजा जी आहे ते घरातल्या पुरुष मंडळींनी पार पाडलेली आहे. अजून एक आनंदाची पण गोष्ट अशी आहे, सागर आणि संदीप दोघं भाऊ भाऊ मिळून बाबांसाठी गाडी घ्यायला लागलेत. सागर, कसली गाडी घेतली?
लुना.
लुना. ते लुना म्हणजे ते आपली बारकी असते ना, मग ती कितीला बसली आता?
पंच्याहत्तर हजार.
कुठे गेली ती?
एवढी कसं महाग आहे? आणि येतील बठू
मग नवीनची किंमतच आहे मग.
इलेक्ट्रिक आहे का?
आरो येशील द्यायला लागल्या.
इलेक्ट्रिक आहे.
तर इलेक्ट्रिक आहे का पेट्रोलची?
पेट्रोल.
दादाला कळेल का ते पेट्रोल वगैरे सगळं?
नाही आलं तर आहे का?
सगळ्या आत्यांना हॅप्पी दिवाळी म्हणा.
दिवाळी, हॅपी दिवाळी.
असं नाही, आत्यांनो तुम्हा सगळ्यांना हॅप्पी दिवाळी.
आत्यांना तुम्हाला सगळ्यांना हॅपी दिवाळी.
हॅप्पी दिवाळी. काजल दीदी ना काय आयडिया दिली ती?
विहीर बनवायची आणि शेत करायचं आणि जंगल बनवायचं तिनं केले आणि पायल्या बी तिनंच केले आणि सगळं आम्ही केलं.
हां ना हम्म हम्म हम्म
जेवण खाणं वगैरे केलं, वरती लाईटिंग झालेली होती, पण ही जी तोरणं तुटलेली होती दोन भागामध्ये तुटून मधनंच आहे ना कटिंग, सगळं छान आहे सगळं. याला धुवून आणि पुन्हा मी वापरणार आहे, कारण याला कुठंच काही प्रॉब्लेम आला नाही. फक्त ते जो धागा आहे ना तो उन्हानं आहे ना, मधला धागा जो आहे तो कुजला होता आणि दोन भागामध्ये ते कटून एक इकडं आणि एक तिकडे गेलेलं होतं. ते काढलेलं आहे. उद्या सगळं स्वच्छ धुणार. आपल्याला जर पाहिजे असेल तर आपण आपल्या पद्धतीने कसं पाहिजे तशा डिझाईनमध्ये हे ओवू पण शकतो. हे काय खराब होत नाही, अजिबात होत नाही. आणि ते व्हाईट कलर आहे त्यामुळे ते काय म्हणजे डल पडायचा पण प्रश्न नाही आहे. आणि त्याच्यानंतर मग राहिलेलं होतं आकाशकंदील, ते तेवढा जो आहे तो बांधून घेतला.
ठीक आहे, कशाला वेळ लागले याला भुकाय लागले?
लाईट आज घाला की हो.
काय आहे नेमकं याचं, काय आहे? अहो नेमकं कशाला भुकतंय?
त्या आराधाच बुकार आहे का ते?
काय कोणाचं काय तर कोणाचं काय. अरे चिक्या, तरी म्हणते दारात कचऱ्याच आहे ना, चिंध्या कशा होत्या त्या.
बॅगेचं ताकद आले.
ठीक आहे, वांड आहे बरं का.
ठीक आहे. त्यांची ढेंगात भांडणं चालू होत्या माझ्या.
तरी फक्त अजून एक असं केलंस
बघू काय केले भैया.
बरोबर ते वाटते.
आई पप्पीसाठी गेलतलं आणि हे असं गट्ट आहे, गट्ट केला बी हो, असं गट्ट केलं काय वाटेनं हित्त हित्त केलतलं, हित्त केलतलं काय ते जेव्हा केलतलं का नाही, आत गेलं आणि बाहेर काय नाही तिथं सगळं गायबच केलं.
हा हा कुठं गेलं?
हे हे बरोबर हे ठेवले म्हणून कुत्री आहे.
कोणी नेलं?
काही पप्पा तसंच दिसते का ते.
हे देवा, ही अशी लोळते ती आणि वर येऊन मातीत घाण करते ती.
ए ए इकडे.
हे बघ, खेळ झाले इकडं पाठ.
रायच्या हॉटेल आहे का आपलं?
कायच्या पण छान दिसते देखणं जात.
तैशा काजळ घालून नाही डोळ्यात. बस चला ताईनो, मी ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या भरभरून शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सुखासमाधानाची जावो, तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या चांगल्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण हो, सर्वांना आरोग्य, सुख, संपत्ती जे काय असेल ते सगळं लाभो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ.